तर हाय गाईज welcome to आपल्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
फोन ना करता
हे आम्हाला जंगली पक्षी भेटलाय. हा ते आता आम्ही सोडतोय त्याला, आजाद करतोय. ते एकटाच आहे, बघू सोड रे त्याला.
थांब थांब त्याला दाखव ना पिल्ल दाखव ना तो पिल्ल अरे
बिचारा एकटाच आहे, त्याला आम्ही जंगलामध्ये सोडतोय हे बघा हे बघा सोडतोय आम्ही त्याला
त्याला बोलता नाही येत पाणी कलत नाही.
त्याच्या जवळ घे ना.
हे बघा, गेला बघा. ओ माय गॉड, वा वा.
तो पण तिकडे
बघू शकता तुम्ही, पुढे चाललोय चालत चालत. तर तिथे डॅम आहे, तिथं तुम्हाला व्ह्यू दाखवूया. बघू शकतात हे प्रमोद आहे, नरेश आहे, आकाश आहे, धनाजी, प्रेम.
थोडं संध्याकाळ झालेली
तर इथं पापी <laughs> ह्यो बघतोय.
तर मित्रांनो, आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब नको, सबस्क्राईब करा.
हा सांग.
सरप्राईज.
आणि लाईक पण येऊ दे आणि
साखरपुडा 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 करा.
साखरपुडा लगीन पण चार दिवसात करा.
करू शकता आणि प्रेमला दाखवा, प्रेम डॉन आहे
बघू शकतात. तर यांचं खतरनाक डायलॉग आहे, तर मला डायलॉग आवडले असतील तर लाईक करा.
जर ह्या ब्लॉगला तुम्ही प्रतिसाद दिला तर आम्ही पुढचे ब्लॉग असेच मजेशीर बनवू.
हा, ओके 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 ओके. तर यांच्या काकड्या जोराचा प्लॅन आहे.
झिरो पॉईंट फाय मध्ये घे ना
आम्ही पोचलोय, अर्ध्या दसरण पार केलेली आहे. तर इकडे पुढे आहे लोकेशन आपला.
दसरण पार केली आम्ही दसरण
तर बघू शकता, हे नारियल प्ल- पाडायचा प्लॅन केला होता याही. कालोख झाला म्हणून फ्लॅश पेटवले, ऍडजस्ट करून घ्या.
अरे रात्र होत आले
कालोख झालाय, कालोख. अंधार पडलाय का? अरे हिं- हिंदी नहीं मारने का अपने को, हिंदी नहीं, हिंदी मारनी होगी तो हम बहुत खतरनाक हिंदी बोलते हैं गाइस. तो व्ह्यू चेक करा तुम्ही, कसला खतरनाक व्ह्यू येत आहे तर बघू शकता.
लावले धनाजीला हिंदी जास्त येते
हिंदी हिंदी बोलायला सांगला ना तर ह्यो बघ आमचा हिंदी लायडर खतरनाक आहे हिंदी म्हणजे.
तो धनाजी हो, एक हे बघ ह्यो कसा बोलतोय एक एक
गुलाबी हिंदी
गुलाबी हिंदी
पोऱ्याचा ना ओ लवर लाईक करताय
ए- यो एक गेलता पोरी करे बोलायला, तर त्यांनी काय सांगितलं माहित आहे का तुम्हाला? वो मेरा पोरे है ना, तुमको लाइक करता है, तो लेट्स गो.
देखते हैं अगला कंटेंट
तो मेरा पोरिया मतलब उसने पैदा किया उसको और वो बोल रहा था मेरा पोरिया वो तुमको लाइक करता है.
अरे वो पोरी से भी छोटा ही है.
और उस पोरी से भी चटा ये था. <laughs> हम पोचलो इथं, बघू शकता तुम्ही तर यो डॅमवर पोचलो.
डॅमवर
अरे हो, डॅमवर पोचलोय.
डॅम आट लवकर.
डॅम आटतो आणि हे चिखलात उड्या मारत जातात. हे बघा हे.
सकाळ
आणि दात बी फोडून येतात हे बघ, हा टोरा नाही टोरा नाही तो
तो
हे बघा गायस, ह्यो पडला होता झाडावरशी ना डा-
आमचा टोरो
कान तुटलेली
मरता मरता वाचले, मी वडीत काढला त्याला.
छाती म्हणून जीव आणलाय त्याचा बिचाराचा.
आणि जीव घाले ना.
हे बघ, उडी अंगावर टाकणार ह्यो. आता त्याला कसं सांगू, पकडापकडी केलं होतं, माझ्यावरती डाव होता.
दुसरा चॅनल घे दुसरा घे
तर दुसऱ्या शकता इथं आता आम्ही पोचलो लोकेशन वरती आणि इथं बसलेत, पार्टी आहे कुठली, लोक आलेत माहित नाही. इथे लोक येत असतात. तर बघू शकता इथं खूप पाणी आहे. आमच्या इथे आलो होतो आम्ही, तर बघू शकता इथं. तर आता आम्ही जातो, तुम्हाला दाखवतो किती पाऊस आहे. तर बघू शकता, चला पुढे जाऊन भेटू तुम्हाला. आणि हे बघू शकतात तिथं आपले आलेले आहेत याला डॉन म्हणतात डॉन. नाही नाही. तर इकडे बघू शकता पाऊस आलेला आहे किती.
हा सांग ना तुम्हाला कसं वाटतं इथं बसून दार पाणी आधी
अरे तो इथं आलोय आम्ही. बघू शकता आमची गँग आहे. आता हे बघू शकता किती पाणी आहे. तो बघू शकतात. बघू शकतात. तर इथं मी बुडलो होतो तेव्हा यांनी मला काढला होता. तर तर तू उडी टाकणार आहे का? तू उडी टाकणार आहे? नाही का ना? ए तू उडी टाकणार आहे इथं?
हो.
मग टाक ना.
पल पल
ए उडी टाक. ए, उडी टाकणार आहे का तू याच्यामध्ये?
नाही नाही लय पाणी आहे.
हा तर बघू शकता तुम्ही. काहीच हे बघू शकता व्ह्यू चेक करा तुम्ही.
समजण्यासाठी फोटो पण काढ एक. लय पुढे आलाय
खालती आलोय. बघू शकता पाऊस पाणी किती आहे इथं. हे बघू शकता इथं आमचे ए गाईज! हा तर पाऊस बघू शकता हे बघ इथं खालती आहे. इथं आम्ही आंघोल विंगोल करतो पण अं, बघू शकता. हा ते ते यांना इग्नोर करा तुम्ही. अरे बायल्या मुलं आहेत, हे बायल्या मुलांना काहीच नाही समजत. यांना फक्त दुसऱ्यांची टिंगल करायला येते आणि दुसरी काहीच नाही येत. तर तर यांच्यासाठी दोन शब्द माझ्या होतं तर ते मी बोलून टाकलं. तर आता पुढे भेटू आपण.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय घरी कारण का आमच्या ब्लॉगला थोडा सपोर्ट करा.
फोन का तरी
पहिल्यांदा आम्ही असं ब्लॉग बनवत बनवत आहोत, पण थोडं लाईक सबस्क्राईब हे करा नक्की तर असंच आम्हाला ब्लॉग बनवायची संधी उपलब्ध होत जाईल.
बेल आयकॉन क्लिक करा हा
हा सपोर्ट करा
जास्त काही जमत नाही आम्हाला ब्लॉग बनवायला, पण तरी पण आम्ही ट्राय करतोय हा.
सपोर्ट करा सपोर्ट लाईक करा लेट्स गो वंड्याचा कॅमेरा चॅनल
तो आत
तर आता आम्ही चाललो घरी.
Let's go.
बघा रस्ता कसा आहे आमचा.
बघा घरी चाललो आम्ही
हे आमचे मेंबर्स पण तुम्ही नक्की आमच्या ब्लॉगला थोडा सपोर्ट करा थोडा आमच्या पोरांसाठी, म्हणजे कसा पोरं थोडी उत्सुक होतील ब्लॉग बनवायला.
आमचा रस्ता पण बनत नाही
सरप्राईज करा सरप्राईज.
थोडं जाऊ द्या आमच्या पोरांना पण पुढं.
पुढे पुढे चालेल चला चला पुढे पुढे
हे बा पुढे चाललो आम्ही.
पुढे चालले पोरा पुढे जातात.
तर गाईज बाय भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.